अबरनाथमधील काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि माजी विरोधी हो पक्षनेते प्रदीप पाटील यांनी रविवारी सात माजी नगरसेवकांसह शिवसेनेत प्रवेश केला मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या ठाणे इथल्या निवासस्थानी प्रदीप पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यपद्धतीने प्रभावित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया प्रदीप पाटी दिली। प्रदीप पाटील पाटील यांनी दिली हे पंच्याण्णव पासून अंबरनाथ नगरपालिकेचे नगरसेवक असून माजी विरोधी पक्षनेते सुद्धा राहिले आहेत अंबरनाथ शहरात प्रदीप पाटील यांनी मागील अनेक वर्ष काँग्रेसची एक हाती धुरा सांभाळली मात्र आता मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या धडाकेबाद कार्यपद्धतीने प्रभावित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं प्रदीप पाटील यांनी सांगितलं प्रदीप पाटील यांच्यासह माजी नगरसेविका अर्चना रसाळ चरण रसाळ माजी नगरसेवक सुरेंद्र यादव बबन तांबे मनोज देवडे बिस्मिल्ला शेख काँग्रेसच्या महिला शहर अध्यक्षा स्मिता बंगेरा नयन पवार विद्या नागदिवे अर्चना प्रसाद मनीषा परमल युथ काँग्रेसचे हर्षल भोईर देवराज अलझान संकेत तांबे ईशान जाधव अशफाक खान अल्पसंख्यांक सेलचे शहराध्यक्ष नईम शेख यांच्यासह सुधीर जाधव ज्ञानेश्वर शेलार अनिल कांबळे प्रशांत पुतेकर हे प्रमुख पदाधिकारी तसेच शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्यांचं शिवसेनेत स्वागत केलं आगामी काळात पूर्ण ताकदीने शिवसेनेचं काम करणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी प्रदीप पाटील यांनी दिली तर प्रदीप पाटील यांचं शिवसेनेत स्वागत करत असल्याचं मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी या प्रसंगी सांगितलं काँग्रेसचे नगरसेवक आणि हो काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक हो। महिला आघाडीचा पदाधिकारी आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आज ही अठ्ठावीस वर्ष मी पंच्याण्णवपासून नगरसेवक आहे आणि नगरपालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून पण काम केलं पण आम्हाला जी मदत खरी म्हणून आम्हाला शिंदेसाहेबांनी द्यायला सुरुवात केली पालकमंत्री म्हणून नंतर नगरविकास मंत्री म्हणून आणि आज मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी खासदारांच्या मार्फत कामं केली आणि आपले गार्गीय खासदार विकांची साहेब यांनी जी आमच्या अंबानाथमध्ये विकास घडवलेला आहे त्या विकासाला आणि शिंदेसाहेबांचा जो वेळ प्रत्येक वेळ ते अंबानाथला देतात आणि त्याचबरोबर खासदार मला वाटतं कुठेच असे प्रचार होत नसेल महाराष्ट्रात असा प्रचार आपल्या अंमरनाथमध्ये खासदार गौंदवलीला भेटून प्रत्येक नागरिकाची भेट आणि विचार खूप करतात असे आम्ही पहिल्या आयुष्यात पाहिलेलं आहे आणि माझ्या कारण बेचाळीस वर्षात मी पहिल्यांदा असं पाहिलेलं आहे का खासदार प्रत्येकाच्या कार्यालयाने कुठेतरी उभे राहतात आणि त्यांनी जी डेव्हलपमेंट केली यालाच आम्ही बघून आलेलं आहे आणि कारण की अंबरनाथचा हाच आमचं ध्येय आहे आणि जर खासदार या पद्धतीने आज त्यांनी एवढा निधी आणलेला आहे का पुढचे पाच वर्ष देखील संपणार नाही एवढा निधी हे अंबरनाथ शहराला मिळून दिलेला आहे आणि त्यांची पुढची वाटचाल आमच्यामार्फत आम्ही आल्याने अजून आम्ही त्यांना बळ देऊन त्यांची पुढची वाटचाल चांगली करून देऊ आणि आम्हाला अपेक्षा आहे पुढचं केंद्रीय मंत्रीपद त्यांना मिळेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आमची संपूर्ण काँग्रेसची जी ताकद त्यांच्यात विलीन करून त्यांना पुन्हा आम्ही खरखोश मतांनी निवडून देऊ अशी मी त्यांना गवाई देतो काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माझे नगरसेवक प्रदीपजी पाटील आणि त्यांच्याबरोबर बाकी सात माजी नगरसेवकांनी जे हा माननीय मुख्यमंत्री प्रमुख शिंदे आहे ती शिवसेनेमध्ये प्रवेश केले मी प्रवीण पाटील साहेबांचं खूप खूप ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश जो आहे हा केलेला आहे शिंदे साहेबांच्या कामाकडे पाहून माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब ज्या प्रकारे गेल्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्राची दूरधेरी सांभाळलेली आहे ज्या प्रकारे साहेब काम करतात ज्या प्रकारे हे डेव्हलपमेंट पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत मला वाटतं हे पाहून जे आहे हे प्रदीप पाटील साहेबांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतात आणि प्रदीप पाटील जे आहे फक्त नगरसेवक नाही त्यांचा प्रभाव जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ज्या अंबड नगर परिषदेच्या अगदीमध्ये म्हणजे योग्य त्या वेस्टमध्ये आणि त्याचबरोबर पूर्ण अमरनाथमध्ये देखील आहे गेले अनेक वर्ष ते काँग्रेसमध्ये काम जे आहे हे काँग्रेसचं काम अंबरनाथ मध्ये करत होते पण आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे त्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांच्या प्रवेशामुळे जे आहे हे शिवसेनेला अजून बळकटी जी आहे ती अमरनाथमध्ये मिळालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांनी त्याचबरोबर वेगवेगळ्या सेलच्या अध्यक्षांनी महिला आघाडीने प्रवेश केलेला आहे त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद ही भविष्यामध्ये खूप वाढणार आहे आणि आता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला तर त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत थो होणारच आहे पण भविष्यामध्ये कॉर्पोरेशनमध्ये देखील जी आहे ती प्रदीप पाटलांची जी आहे शिवसेनेला खूप मोठी मदत जी आहे येथे होईल मी त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो त्यांना खूप खूप त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सभे